खेड तालुक्यातील लोटे एमआयडीसी येथे एका रासायनिक कंपनीत काम करणारे दोन कामगार होरपळल्यामुळे त्यांना उपचारासाठी चिपळूण येथील लाईफ केअर रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. हे दोघे जण नेमके कशामुळे भाजले याचं कारण अद्याप अस्पष्टच आहे. सध्या तरी कंपनीत झालेल्या वायू गळतीमुळे हे कामगार होरपळल्याचं बोललं जात आहे. तर एमआयडीसी कंपनी प्रशासनाकडून असं सांगण्यात येतंय की थंडीत शेकोटीसमोर शेकताना या कामगारांनी शेकोटीमध्ये स्पिरिट टाकल्याने भडका उडून हे दोघे भाजल्याची घटना घडल्याचं सांगण्यात येत आहे. तरी याबाबत अद्याप कोणीही अधिकृत दुजोरा दिला नसला तरी या घटनेचे व्हिडिओ सध्या माध्यमांच्या हाती आले. या कामगारांवर आता लाईफ केअर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर या संदर्भात आता चिपळूण येथील सामाजिक कार्यकर्ते आक्रमक झालेत. राधा लवेकर यांनी आक्रमक भूमिका घेत या घटनेची माहिती माध्यमांना दिली आहे. पाहुयात काय म्हणतात राधा लवेकर.
नमस्कार, मी राधा लवेकर. आज सकाळी 11:30 वाजता पुष्कर कंपनी लोटे येथे गॅस गळती झाली. तेथील स्थानिक व्यक्ती विशाल सावंत म्हणून ह्यांचा फोन आला. त्याप्रकारे मगाशी 4 वाजता मी तिथे जाऊन भेट दिली. प्रभाकर आमरे या व्यक्तींशी माझं बोलणं झालं त्यांच्या ऑफिसला बसून. सर्व पत्रकार देखील तिथे होते. त्यांचं म्हणणं असं की किरकोळ गॅस गळती होती, किरकोळ लागलं गेलं आहे. त्यांच्या सांगण्याप्रमाणे लाईफ केअर हॉस्पिटल येथे दोन त्यांचे कर्मचारी कामगार ॲडमिट आहेत. हे दोन कामगार आहेत ते UP येथील आहेत. त्यांचं इथे कुटुंब नाही, काही नाही, त्यामुळे ह्यांना म्हणजे ह्यांचा वाली कोण? तर त्या कंपन्यांना आणि तेथील कंपनीमुळे तेथील स्थानिक लोकांना जो काय आज त्रास होतोय तेथे प्रशासनाने आणि तेथील लोकल ह्याच्यानी लक्ष द्यावा आणि अशा ह्या लोकांना ज्यांना वाली नाही त्यांना आम्ही आहोत, एवढं नक्की.